नमस्कार, मी Rahul Kulkarni. The हिंदूमध्ये प्रकाशित झालेला एक लेख वाचेपर्यंत माझं सुद्धा तुमच्यासारखंच मत होतं की चीन हा साऊथ एशियामध्ये किंवा त्यांच्या मित्रराष्ट्रांना किंवा भारताच्या आजूबाजूच्या राष्ट्रांना आपल्या कर्जाच्या जाळ्यामध्ये अडकवतोय. आपण श्रीलंकेबद्दल ऐकलं, पाकिस्तान तिथलं ग्वादर बंदर जे त्याच्याबद्दल ऐकलं, आत्ताच अफगाणिस्तानमध्ये त्यांची जी गुंतवणूक होते त्याच्याबद्दल ऐकलं, नेपाळबद्दल ऐकलं, बांगलादेशबद्दल ऐकलं. ते खरं नाही आहे, कारण एका अत्यंत जागतिक दर्जाच्या संस्थेनं जगभरामध्ये चीनकडून कोणत्या देशाने किती कर्ज घेतलं आणि त्या देशांची संख्या किती, जगाच्या तुलनेत त्याचं प्रपोर्शन किती, याची आकडेवारी दिली आणि मी अवाक झालो. आणि आत्ता वेळ आहे तुमची अवाक होण्याची. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा तेच माझं म्हणणं आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सोप्या मराठीमध्ये जगभरातल्या प्रश्नांचा अभ्यास करून. बरं, मधल्या काळामध्ये काही प्रेक्षकांनी सूचना केली की अहो डॉलरमध्ये नका सांगू, युरोमध्ये नका सांगू, तर तुम्ही आम्हाला आकडेवारी भारतीय रुपयामध्ये सांगा. तर तोही प्रयत्न करून मी काही जगातले गुंतागुंतीचे प्रश्न, मुद्दे मराठीमध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. माझा स्वतःचा काही भाव नाही आहे, शक्यतो मी फार कमी मत देतो माझं. आणि मग अशा वेळेला हा जो एड डेटा किंवा AID data ह्या संस्थेनं प्रकाशित केलेला हा माहितीचा संदर्भ ऐकला की आपल्याला वाटतं की चीन कुठं गेलाय. बरं, ह्या चीनच्या कर्जाचा सगळ्यात मोठा लाभार्थी कोण आहे ते मी तुम्हाला सांगेन. मागील 2 दशकामध्ये 80% अधिक देशांनी चीनकडून कर्ज घेतलं. 80% जगाच्या प्रोपोर्शनेटमध्ये जे काही 200-250 देश असतील त्यातल्या 80% देशांनी चीनकडून कर्ज घेतले. आणि त्याचा सगळ्यात मोठा लाभार्थी कोण आहे? अमेरिका. चायना सरकारी बँका आणि संस्था, फिनान्शियल इन्स्टिट्यूट यांनी 2000 ते 2023 दरम्यान अंदाजे 200 अब्ज डॉलर्स म्हणजे भारतीय रुपयामध्ये 16,30,000 कोटी रुपयांचं कर्ज हे अनुदान आणि कर्ज म्हणून दिलेलं आहे. ह्या काळात जगातल्या 217 देश वा प्रदेशापैकी 179 देशांनी कमीत कमी एक तरी कर्ज चीनकडून घेतलंय. हा अहवाल एड डेटा संस्थेने प्रकाशित केला आहे. मी तो सगळा त्यातला जेवढा महत्त्वाचा सारांश भाग आहे तेवढा वाचला आणि त्यातले मी मुद्दे काढले आणि ते मुद्दे तुम्हाला समजून घेताना आनंद होईल. आणि इतक्या सोप्या मराठीत सांगितल्याबद्दल मलाही आनंद आहे की ते वाचून समजून घ्यायला थोडासा वेळ लागला, पण समजून घेता आलं. या रकमेतून अमेरिकेतील कंपन्यांना जवळपास अंदाजे 200 अब्ज डॉलर्स, जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं, तेवढं कर्ज किंवा निधी तर दिला गेलाच आहे आणि त्यामुळं अमेरिका हा जगातला सर्वात मोठा लाभार्थी ठरला आहे. या रकमेतील 95%हून अधिक निधी चीनच्या मालकीची स्वतःची जी फेडरल बँक आहे, कंपन्या किंवा मध्यवर्ती बँकेनं दिलेला आहे. मग उर्वरित जो भाग आहे तो प्रायव्हेट इन्व्हेस्टर्स, FDI किंवा FIIनी दिलेला आहे. आता 2000 ते 2023 दरम्यान चीननं कर्ज आणि अनुदान या स्वरूपात जगभरातल्या अनेक देशांना प्रकल्पासाठी निधी दिला. 200हून अधिक देश असे आहेत, प्रदेश असे आहेत की ज्यांनी कमीत कमी एकदा तरी कर्ज घेतलं आणि 2023 पर्यंतच चीन जगातला सर्वात मोठा कर्जदाता आणि कर्ज वसुली करणारा, ऋणको आणि धनको, म्हणजे तुम्हाला कर्ज तर दिलंच त्यानं, पण तो तुम्हाला वसूल करतोय. सगळे जे ऋणको आहेत ते कोण आहेत बघा, आणि धनको एकच आहे जगाचा, तो आहे चीन. आता ह्याच माहितीनुसार रशिया आणि ऑस्ट्रेलिया हे अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरील सर्वात मोठे लाभार्थी आहेत. तर या दोन्ही देशांना अनुक्रमे अंदाजे 172 अब्ज डॉलर्स म्हणजे 14,10,000 कोटी रुपये आणि ऑस्ट्रेलियाला म्हणजे रशियाला 14,10,000 कोटी रुपये आणि ऑस्ट्रेलियाला 10,06,000, 1,06,90,000 कोटी रुपये म्हणजे अंदाजे 130 अब्ज इतकं कर्ज मिळालंय. युरोपियन संघातल्या 27 राज्यांना सुद्धा, ज्याला आपण EU म्हणतो, युरोपियन युनियन, हे सुद्धा बऱ्यापैकी लाभार्थी आहेत आणि ते जवळपास 12,05,70,000 कोटी रुपये म्हणजे जवळपास अंदाजे 161 अब्ज US dollar इतकं कर्ज आणि अनुदान त्यांनी घेतलं. म्हणजे मला ते आकडेमोड करताना सुद्धा किती, म्हणजे इकडे अमेरिकेनं पुन्हा घेतलेला आकडा सांगतो. अमेरिकेनं घेतलंय कर्ज 1,06,30,000 कोटी, रशियानं घेतलं आहे 14,10,000 कोटी, ऑस्ट्रेलियानं घेतलं आहे 1,06,90,000 कोटी, EUनं घेतलेलं आहे 12,05,70,000 कोटी. आणि हे सगळं जे अति उच्चतम म्हणजे हाय इन्कम ग्रुप जे देश आहेत त्या 20 देशात सर्वाधिक कर्ज आहे, ज्यांनी मिळालेल्या एकूण कर्जाचा 20%पेक्षा अधिकचा, म्हणजे हाय इन्कम ग्रुप जे डेव्हलप्ड नेशन्स आहेत त्यांना ह्या चीननं सगळ्यात जास्त कर्ज दिलेलं आहे. आणि मग त्यांचं एकूण कर्ज किती असेल हाय इन्कम ग्रुप म्हणजे अमेरिका, EU, Australia आणि मग तत्सम अशी राष्ट्र की ज्या राष्ट्रांचं उत्पन्न जे जागतिक मानांकन आहे आपल्याकडे, कमीत कमी पर कॅपिटा उत्पन्न उत्तम कशाला मानायचं, ज्याचं कमीत कमी 2000 प्रति US dollar वगैरे उत्पन्न आहे, तर त्याचं सगळ्या हाय इन्कम 20 देशांना मिळून 7 कोटी 3 लाख 90 हजार कोटी म्हणजेच 943 अब्ज एवढं डॉलर्स एवढं त्यांनी कर्ज दिलेलं आहे. चीननं सुरुवातीला कमी आर्थिक असलेल्या देशासाठी पायाभूत सुविधा, म्हणजे त्यांची कमी इन्कम आहे, ऊर्जा आणि कनेक्टिव्हिटी प्रकल्पावर लक्ष ठेवलं. 2013मध्ये सुरू झालेला बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, ज्याच्यात भारतानं सहभागी व्हावा असा चीनचा किती प्रयत्न आहे, भारत काय ऐकत नाही आणि ती चांगली गोष्ट आहे. या अंतर्गत युरोप आणि आशियातील अनेक देशामध्ये ऊर्जा, पायाभूत सुविधा आणि संपर्क प्रकल्प उभारले. त्याला शांघाई त्यांना जो रोड अँड बेल्ट जो ऐतिहासिक 5000 वर्षापासूनचा आमचा तो व्यापारी ट्रेड आहे असं चीन म्हणतं. आणि चीनच्या काही आर्थिक विकासाच्या डॉक्युमेंटरी जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला लक्षात येतं की चीन किती छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टीवरती काम करत आहे. हे तर झालंच, म्हणजे BRI अंतर्गत तर त्यांनी दिलंच, पण चीननं आता आपल्या धोरणात बदल केला. यापूर्वी BRI अंतर्गत 75% कर्ज प्राप्ती होत होती, ते आता त्यांनी कमी केली. त्यांचा हेतू साध्य झाला, कारण ग्वादर आणि अफगाणिस्तान आणि सगळा भाग त्यांच्या जवळ आलाच आहे. आता ते फक्त 25% BRIमध्ये गुंतवणूक करतायत. आता नवीन माहितीनुसार चीननं कर्ज पोर्टफोलिओमध्ये वर्षाकाठी सुमारे 47,000 कोटी रुपये म्हणजेच 5.7 अब्ज डॉलर इतकं आधिकारिक विकास सहाय्य म्हणजे ऑफिशियल डेव्हलपमेंट असिस्टन्स देण्याचं ठरवलंय. परंतु 2023मध्ये त्यांनी ही पण रक्कम कमी केली. म्हणजे आता तुम्हाला असिस्टंट अनुदान चीन देणार नाही, तर 15,700 कोटी रुपये एवढंच ते असिस्टंट देतील. आता ह्याच रिपोर्ट्समध्ये असा AI डेटाच्या रिपोर्टमध्ये, AID डेटाच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की मर्जर अँड ॲक्विजिशन्समध्ये म्हणजे जगातल्या वेगवेगळ्या कंपन्या आपल्या ताब्यात घेण्यामध्ये चीननं 80% यशस्वीता प्राप्त केली आहे. म्हणजे समजा परकीय भांडवल जर कुठं कमजोर असेल तर चीनी कंपन्या तिथे जातात आणि मग चीनच्या ऑफशोअर शेल कंपन्या यांच्या मदतीनं हे सगळं ताब्यात घेतलं जातं आणि मग जगभरातल्या अनेक कंपन्या चीनच्या मालकीच्या झाल्या. भारतात किती कर्ज आहे चीनचं? 2023पर्यंत भारतातल्या प्रकल्प आणि संस्था यांनी चीनकडून सुमारे 9 लाख कोटी रुपये म्हणजे अंदाजे 11.1 अब्ज इतकं कर्ज किंवा अनुदान घेतलंय. या निधीचा मोठा भाग ऊर्जा, बँकिंग आणि आर्थिक सेवामध्ये वापरला गेलाय. हे कर्ज किंवा निधी कमर्शियल तसंच डेव्हलपमेंट हेतून दिलं गेलेलं आहे. आता याचा आणखी साधा सोपा अर्थ पण मी काढला. याच्यात जे नकाशे तुम्ही बघताय, नकाशा क्रमांक 1 मध्ये 2000 ते 2023 या काळात चीननं विविध देशांना किती कर्ज दिलं हे दाखवलंय. या काळात जगातले 217 देश आणि प्रदेशापैकी 179 देशांनी चीनच्या सरकारी कर्जदात्याकडून किमान एकतरी कर्ज घेतलं. 2023मध्ये चीन हा सर्वात मोठा कर्जदाता झाला आणि त्या विविध देशांना चीननं 1 कोटी म्हणजे 11 कोटी 62 लाख रुपये इतकं कर्ज दिलेलं आहे. गेल्या 20 वर्षामध्ये चीननं ऑस्ट्रेलिया आणि रशिया ह्यांना अमेरिकेनंतर ऑस्ट्रेलिया, रशिया आणि ऑस्ट्रेलिया हे दोन दुसऱ्या क्रमांकाचे त्यांचे लाभार्थी देश आहेत. चार्ट नंबर 2मध्ये काय दिसतंय तर 2000 ते 2023 दरम्यान सर्वाधिक कर्ज मिळवणाऱ्या 20 देशांची यादी आहे त्याच्यामध्ये, ज्याच्यात ते इन्कम बास्केट पण आहे आणि हाय इन्कम जे दिसतंय ते आपल्याला. आता त्याच्यामध्ये असं दिसतं की बीजिंग हळूहळू गरीब देशांना मदत करणारा देश या भूमिकेतनं बाहेर पडलाय, तर विकसित देशांना जास्तीत जास्त ते कर्ज देत आहेत. अमेरिकन कंपन्याबरोबर कमर्शियल आणि डेव्हलपमेंटच्या हेतूनं चीननं सगळ्यात मोठी गुंतवणूक केलेली आहे. 2000मध्ये चीननं अमेरिकेला 2656 कोटी रुपयाचं कर्ज दिलं. ते कर्ज 2023पर्यंत वाढलं, 1,57,700 कोटी रुपये झालं. आणि मग आता ह्या अहवालानुसार असं दिसतं आहे की मर्जर आणि ॲक्विजिशन्समध्ये पण चीन खूप मोठा पुढं आहे. आता ह्या सगळ्या अहवाल आणि चार्टनुसार सरासरी एका वर्षात चीन 47,310 कोटी रुपये इतकं अधिकृत विकास सहाय्य, ज्याला ODA आपण म्हणतो, ते देतं आणि ते हळूहळू कमी करत आणलेलं आहे. आणि या सगळ्याचा अर्थ जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिकेचा आजही GDPमध्ये जगाच्या 25% वाटा आहे आणि त्या खालोखाल 16% वाटा हा चीनचा आहे. आपला अत्यंत नगण्य 1.5-2 टक्क्यापर्यंतचा वाटा आहे. आपला क्वांटम जर चीनच्या तुलनेनं आपण बघितला तर तो फारच कमी आहे जगाच्या बाजारपेठेमध्ये. चीनचा जो क्वांटम आहे तो जगाच्या बाजारपेठेत खूप जास्त आहे आणि म्हणून चीनच्या विकासाचा दर हा अगदीच 3%, 3.2% आणि भारताचा 7, 6.5% जरी राहिला तरी त्या अर्थव्यवस्थेचा जो आकार आहे तो इतका मोठा आहे की त्याच गतीनं ती 100 रुपयाची वस्तू आपली जर 7 टक्क्यांनी वाढत असेल तर तिचं मूल्य 107 होईल. पण 1000 रुपयाची वस्तू जर 3.5 टक्क्यांनी वाढत असेल तर साहजिक आहे ती 3500 रुपयावरती होईल. हे इतकं साधं गणित आहे. ज्यांना असं वाटतं की चीनचं जे बलस्थान आहे ती कटकारस्थानं, भारताच्या विरोधातल्या शक्तींना प्रोत्साहन देणं वगैरे, इथपर्यंत ते मर्यादित नाही आहे. चीन ही जगाची सगळ्यात मोठी आता धनको झालेली शक्ती आहे, सगळ्यात मोठा कर्ज पुरवठादार आहे चीन आणि त्याच्या बळावरती पुढचं जगाचं राजकारण हे चीन आपल्याला हवं तशा पद्धतीनं वळवू शकतो, फिरवू शकतो, हे आता स्पष्ट होत चाललेलं आहे. आणि मी जसं म्हणालो तसं ह्या सगळ्याचा लाभार्थी अमेरिका आहे. हा तोच देश आहे की ज्यांनी अलीकडे चीनला डोळे वठारून सांगितलं की आम्ही तुमच्यावरती टॅरिफ लावतो. चीन म्हणाला ठीक आहे, तुमचं सोयाबीन पण खरेदी करणार नाही, एवढंच नाही तर तुमच्याकडं असलेलं हे जे रेअर अर्थ आहे, जे तुम्हाला EVसाठी, मोबाईलसाठी, आयफोनसाठी लागतं, ते पण आम्ही तुम्हाला देणार नाही. अमेरिकेनं शेवटी शेपूट घातलं. तर इतका ताकदवान आहे चीन. थांबूया.